मित्रांनो, आज आपण आहे अंतरवली सराटीमध्ये आणि ज्यांना मराठ्याचं फायर ब्रँड नेतृत्व मानलं जातं ते या ठिकाणी पाटील साहेब आहेत. पाटील साहेब नमस्ते.
नमस्कार.
आज मनोजदादा जरांगे पाटील उपोषणाला बसलेला आज तिसरा दिवस आहे, तरी सुद्धा हे सरकार त्यांचा कोण प्रतिनिधी वगैरे पाठवत नाही. तर या व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगाल सरकारला तुम्ही?
सरकार तर असं आहे समजत नाही, तर काय म्हणतात ते एका माणसाचं सरकारच नाहीये आणि ते एका काळामध्ये ना मर्दों सरकार होतं, तसं हिजडों सरकार आहे. हे काय यांचं काही खरं नाही. तीन तीन ठिकाणी तीन विचार करा, एका माणसाच्या हातामध्ये कोणता तरी कारभार पाहिजे, त्याच्यामुळे कदाचित ते. आणि कसं माहिती का, यांना मराठा समाजापेक्षा यांना त्यांच्या म्हणजे त्यांच्या खुर्चीची जास्त काळजी आहे. आणि मनोज जरांगे पाटलांना थोडं जरी काही झालं तर याचा परिणाम फार वाईट होणार आहे, कारण की त्या माणसाला एक दैवताचं स्वरूप आहे मराठा समाजामध्ये, त्यांना इतकं मानतात ते. आणि कुठं झालं ना तर फार म्हणजे मी हे सांगू शकत नाही की काय होईल, कारण की अवस्था फार बेकार आहे ना. दादांची स्थिती बघा, दादांनी स्थिती बघितली तर वाईट वाटतं, पण आता काय असं ते कोणाचं ऐकू शकत नाही आणि ऐकत नाही. त्यांचा जो निर्णय ठाम आहे आणि आम्ही त्यांच्या निर्णयाच्या पाठीमागे, आम्ही त्यांच्या शब्दाच्या पुढे जाणार नाही. जे जरांगे पाटील म्हणतील ते शेवटची दिशा राहणार आहे.
नक्कीच, धन्यवाद. त्यांच्यासोबत अजून एक मराठा योद्धा आहेत माण खटावमधले, ज्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये छातीवरती मनोज दादांचा टॅटू काढला होता आणि टॅटू काढूनच ते थांबले नाहीत, परंतु यांनी सातारा जिल्ह्यातील माण खटावमधील गाव ना गाव पिंजून काढून त्या ठिकाणी स्वतःच्या खर्चानं गाडी फिरवून त्याच्यामध्ये छत्रपतींची मूर्ती हे करून प्रत्येक गावामध्ये छत्रपतींची आरती घेतली आणि या गोष्टीचं माणदेश न्यूज साक्षीदार आहे. त्यांनी आता नवीन एक संकल्पना चालू केली. आमचा माण खटाव दुष्काळी तालुका आहे, त्या ठिकाणी यांनी जनता दरबार म्हणून काढलाय आणि तो जनता दरबार फक्त मराठा समाजासाठी नसून मराठा समाजाबरोबर जे सुशिक्षित बेरोजगार आहेत, महिला आहेत, त्यांच्यावरती जर काही अन्याय होत असेल किंवा त्यांना सरकारी अडचणी कुठल्या असतील तर ते सोहमजींचं खूप छान काम चालू आहे. सोहमजी, आज तुम्ही इथं आलाय, काय संदेश द्यालाय व्हिडिओच्या माध्यमातून?
जय शिवराय बांधवांनो, आम्ही ह्याच्यासाठी आलो की मला मनोजदादा जरांगे पाटलांना मी देव मानतो आणि माझा देव या असं अवस्थेत पडला असेल तर आम्हाला तिथं म्हणजे बोलतात ना, भूक सुद्धा लागत नाही, म्हणून आम्ही कसंही करून इकडं आलो. दादा बोलले तुमचे कामं करा काही, आम्हाला अजिबात थांबता आलं नाही, आम्ही डायरेक्ट इकडं आलो. आणि शेवटी हे आमचं बोलतात ना, ही पंढरी आमची, आम्हाला ते येणं भागच आहे. ज्यावेळेस आमचा देव उपोषणाला बसला त्यावेळेस आम्ही घरी कसं बसू शकतो. आणि या गेंड्याच्या सरकारला एवढंच सांगणं आहे, तुम्ही लवकरात लवकर या सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश पास करून द्या आणि मराठा व कुणबी मराठा हा कायदा त्वरित पारित करा, जेणेकरून मराठा समाज आता शांत आहे तर त्याला शांत जाऊ द्या. जर का तुम्ही या दोन्ही गोष्टी केल्या नाहीत तर मात्र जरांगे पाटलांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या विधानसभेला तुम्हाला बोलतात ना, धुळीस मिटवल्याशिवाय आम्ही राहणार नाही बिलकुल.
नक्कीच सोहमजी आणि पाटील साहेब, तुमची भूमिका या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
जय शिवराय.